शाळेत जात असताना तुमची चप्पल कधी तुटू दिली नाही, तुमचा शूज कधी फाटू दिला नाही. ज्यावेळेस वडिलांची चप्पल तुटते, इतरांचं सांगण्यापेक्षा माझं सांगतो, माझ्या वडिलांचा बूट चप्पल जेव्हा फाटायची तो बूट चावायचा, रबरी बूट असायचा ना तो तो रबरी बूट गावाकडे रबरी बूट घालायचे ना, तो चावायचा. वडील त्या बुटामध्ये कॅरी बॅग टाकायचे, प्लास्टिक किंवा ते कपडे. पण वडिलांनी कधी ब्रँडेड शूज घेतला नाही. आम्ही कॉलेजला असताना आम्हाला ब्रँडेड लागायचे, कारण आप कमाई नव्हती ना, बाप कमाई होती. बाप कमाई काय असते हे बाप गेल्यावर कळतं, आहे तोपर्यंत कळत नाही. खूप वाईट अवस्था आहे. आणि हे सगळं जर थांबवायचं असेल, आता थोडासा परत येतो, कारण मी एकदा भावनेत बोलत जर गेलो तर जो मूळ विषय आहे तिथं राहील. आज कृष्णांची बाललीला संपवायची आहे. बाललीला संपवून उद्या आपल्याला रासलीला रुक्मिणी स्वयंवराचं चरित्र संपवून संध्याकाळी आपल्याला इथे कन्यादान सोहळा करायचा, त्याचंही नियोजन बाकी आहे. आठ वाजता आपण कथेचा समारोप करत असतो. बोलत राहिलं तर आई आणि वडील हे असे विषय आहेत जे गेल्यानंतर त्याची अनुभूती आलेली असते आणि अनुभव आल्याशिवाय माणसाला कळत नसतं. हे इतरांबद्दल बोलत नाही, प्रत्येकाबद्दल तेच असतं. मीही त्या रांगेतून गेलेला आहे. आज्ञाधारक जरी असलो तरी माणूस एखादं उत्तर तर देतं ना. काय असतं का तुझं काम असतं, मला कार्यक्रम आहेत, मीटिंग आहे, इकडे जायचं, बोलतं ना. आज समजतंय, त्यावेळेस जे बोललं आज काही उपयोग नाही. आज कोणी विचारतच नाही ना. आज फक्त एकच विचारलं जातं, काय झालं, पैसे नाहीत का? तरी त्या मानानं मी थोडासा नशीबवान आहे. नाही जरी दिले दोन दोन महिने पैसे घरी, हे कार्यक्रम चालू असतात, बायको युट्यूबवर पाहत असते, पण बायको ओरडली नाही कधी. फक्त एक म्हणली, अहो परमार्थ करा, पण आमच्याकडे पण थोडंसं लक्ष द्या. परंतु कसं आहे, एखादं मोठं पाऊल आपल्याला उचलायचं तर नाण्याच्या माझ्या हाताच्या दोन्ही बाजू दिसतात का तुम्हाला? दिसतात का?
एकच बाजू दिसेल ना, कुठली तरी एक. तर एवढे मोठे कार्यक्रम संकल्प करायचे तर थोडासा त्याग करावा लागेल, कारण मला भगवंत पाहिजे तर त्यागाशिवाय मिळणार नाही. मला भगवंत पाहिजे, मला भगवंत मिळवायचा तर त्याग केल्याशिवाय मिळणार नाही. संसाराचा, मुलाबाळांचा मोह सोडल्याशिवाय मी इतर जी मुलं आहेत, माझं प्रेम जे बाहेर मला आणायचंय मुलांसाठी इतर, ते प्रेम तिथं जर कोंडून ठेवलं तर इतरांसाठी ते मी देऊ शकणार नाही. त्यामुळे थोडासा भाग मला तिथे कमी करावा लागला. दीपावलीला बोलवत होते पण जाणं झालं नाही, कार्यक्रमाची तयारी. असो, सगळी भगवान श्रीकृष्णाची लीला आहे. krishna भगवंतांना पुतना मातेने मांडीवर घेतलं, आपण त्या विषयावरती होतो. भगवंताने डोळे बंद केले. जी बाल हत्या करते, अर्भक हत्या करते, त्या महिलेचं मुख पाहू नये, तोंड सुद्धा पाहू नये, म्हणून भगवंतानं डोळे बंद केले. आणि दुसरा मुद्दा, परक्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे जास्त निरखून बघू नये. आजकाल लोकांना परक्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे, आपल्या स्वतःच्या बायकोकडे बघायला वेळ नसेल, परंतु दुसरीकडे खूप बघतील. ते आमच्या मराठवाड्यात म्हण आहे, घरची भेईना आणि बाहेरचीला म्हणतो तो पदर का घेईना. बरोबर आहे. परक्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे जास्त निरखून बघू नये म्हणून भगवंतांनी डोळे बंद केली. पुतनाने भगवंताला स्तनपान करण्यास सुरुवात केलं. आता स्तनपान करण्यास सुरुवात केलं भगवंतानी, पण स्तन स्तनपान करायला प्यायला सुरुवात केली, दूध संपलं. आता विष विष येणार म्हणल्यानंतर भगवान भोलेनाथांनी आपली कृपा केली आणि ते सगळं विष भगवंतानी ओढून घेतलं. krishna भगवंत स्तनपान करू लागले, ओढू लागले आणि पुतना ओरडू लागले, अरे krishna थांब, सोड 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 सोड. भगवंतानी एकदा तुम्हाला पकडलं की तर तो तुम्हाला सोडणार नाही, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो. सोड सोड म्हणून पुतना ओरडायला लागली, पुतना ओरडायला लागली. ओरडता ओरडता पुतना उंच हवेत आली, हवेत आली, आकार मोठा झाला, सगळे लोक घाबरून गेले, सैरा वैरा पळायला लागली. यशोदा मैया घाबरून गेली, नंदबाबा घाबरून गेले, पूर्ण गोकुळ घाबरून गेलं. माझा बाळ, अरे वाचवा, माझ्या बाळाला कोणीतरी वाचवा, माझ्या कृष्णाला कोणीतरी वाचवा. अरे जो सगळ्या सृष्टीला वाचवणार आहे त्याला वाचवायचं काय?
पुतना ओरडत होती, ओरडून ओरडून भगवंत पुतणीच्या छातीवरती स्वार होते. ओढून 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 पुतणेला निर्जीव केलं भगवंतानी. धडाम करून पुतना जमिनीवर कोसळली. आणि भगवान किती लीलाधारी, जशी पुतना जमिनीवर कोसळली तसंही रडायला लागलं. यशोदा मैयाने जाऊन गडबडीने उचलला, माझा लाला, माझा गोंडूसा बाळ. आता या गोंडूशा बाळाने किती मोठी करामत आत्ताच केली एवढ्यात. अनंत कार्यक्रम. अशा बऱ्याच लीला पुढे चालत राहिल्या. पुतणेचं कळाल्यानंतर भगवंतांनी विचार केला, आता दुसरा काहीतरी मार्ग काढा. त्यांनी भविष्य बघायला पाठवले, भविष्य बघायला पाठवले, त्यांचाही कार्यक्रम वाजवला. असे बरेच लोक पाठवले, प्रत्येकाचा कार्यक्रम वाजवत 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 बाळकृष्ण मोठे व्हायला सुरुवात झाली आणि यशोदेच्या अंगणामध्ये बाळकृष्ण रांगू लागले. रांगता रांगता खोड्या करायला सुरुवात केली. चतुर्थीचा दिवस होता. यशोदा मातेने विचार केला, माझ्या लेकरावर भारी संकट येत आहेत, काहीतरी करायला पाहिजे. मग गणपती बाप्पाला पाटावरती मांडला, गणपती बाप्पाला पाटावरती मांडला आणि पूजा करायची ठरवली. मस्त मोदक वगैरे बनवले, गणपतीच्या पुढे ठेवले. आता हे गणपती हो, आता त्यांना प्रश्न पडला कसं करायचं, विश्वाचा मालक माझ्या पुढे आहे, विश्वाचा मालक माझ्या समोर आहे, करायचं कसं? हे आपलं गप. आणि काहीतरी विसरलं म्हणून घेण्याकरिता यशोदा माता स्वयंपाकघरात आतल्या बाजूला जात आहेत. भगवंताला सांगत आहेत, अरे कानोबा इथं लक्ष ठेव, इथं मोदक ठेवलेले आहेत, इथं मोदक ठेवलेले आहेत, लक्ष ठेव मोदकांकडे. भगवंत मनातल्या मनात बोलले, तू फक्त जा, मी काय गेम करतो तू बघ. लहान लेकरं फार हुशार असतात. भगवंत गेले, यशोदा माता गेल्या. यशोदा माता जशा आतमध्ये गेल्या की तसं याने म्हणले, एक डेरेवाल्या गप गप बसायचं. घेतले सगळे मोदक खाऊन.
सगळे मोदक खाल्ले. यशोदा माता परत आले, बघतात एकही मोदक नाही. आणि जसं मातेला पाहिलं की लागले रडायला. मातेने विचारलं का काय झालं? असा मोठा डेअरीवाला बाबा आला, गपा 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 सगळेच खाल्ले, निघूनच गेला आणि रडायला लागले. आता यशोदा माता म्हणली काय माझं गोंडस बाळ आहे, भिलं तर नाही त्याला बघून. आता ह्यो सगळ्या जगाला भिडवतो, हा सगळ्या जगाला सगळा कार्यक्रम वाजवतो, त्याला कोण भीती दाखवणार आहे? यशोदा मातेने मीठ मिरची घेतली, उतरून टाकली, जाऊ दे बाबा खाल्ले तर खाल्ले, मी दुसरे करते. अनंत लीला भगवंताच्या. एका एका प्रसंगाचं वर्णन करायला बसलं तर माणसाचं आयुष्य पुरणार नाही. या लीलांचं वर्णन करताना जो आनंद येतो, जे रोमांच उभे राहतात, कसल्याही कुठल्याही गोष्टीचं भान राहत नाही. फक्त एकच आहे की आपण त्याच्याकडे गेलं पाहिजे, आपण भगवंताकडे गेलं पाहिजे. माझ्या समोर ठेवलेला बाळकृष्ण दिसतो तुम्हाला. मी इथे एकटाच राहतो, कार्यक्रमाला वगैरे बाहेर फिरताना ते माझ्या सोबत असतात. आता माझा कोणी मित्र नाही जास्ती, एक आमचे दादा आहेत, परंतु ते त्यांच्या व्यवसायात बिझी असतात. आता माझं बाळ तेच, माझा मित्र तेच, माझा हट्ट पुरवणारही तेच आणि हट्ट करणारही तेच. एके दिवशी एका हॉटेलमध्ये जेवण करायला थांबलो, समोर ठेवले, मस्त घेऊन फिरतो मी त्याला. ते घरचे म्हणतात तेवढाच पाहिजे तुम्हाला, आम्ही कोणीच नको, तुम्हाला तुमचा बाळकृष्ण. त्याला छान छान कपडे लागता, त्याला मुकुट लागता, हे बघा समोरच त्याचं सगळं ठेवलेलं आहे, त्याला कानातले लागता. आता ते घरी जाताना, मला गावी जाताना पोरांसाठी.